Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती अर्थातच वटपौर्णिमेसंबंधीच असणार आहे, कारण उद्या आहे वटपौर्णिमा. आता वटपौर्णिमेच्या बाबतीतला शुभमुहूर्त काय आहे किंवा वटपौर्णिमेची जी काही तिथी आहे ती नेमकं दहाला आहे की अकराला आहे, किंवा या बाब या व्यतिरिक्त शुभ रंग कुठला आहे, बांगड्या कुठल्या घालाव्या, या सगळ्या काही गोष्टींची माहिती आपण ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, नसेल बघितला तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकतात. आता आजचा जो विषय आपण बनवलेला आहे तो वटपौर्णिमेसंबंधीच असला तरीही वटपौर्णिमेला आपण कुठल्या चुका करायच्या नाही या बाबतीत आहे. कारण बऱ्याचदा सणावाराला, विशेष तिथींना आपण काय करायला हवं हे आवर्जून बघत असतो, पण काय करायला नको हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं आणि हे आपण विसरून जातो. म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला नेमकं काय काय करायचं नाही हे जाणून घ्यायचं आहे. बघा, काही कारणास्तव काही जणांना उद्याचा उपवास करणं कदाचित शक्यही होणार नाही, मग ते तसं कारणही असू शकतं. जसं की एखादी महिला गर्भवती असू शकते आणि मग गर्भवती महिलेला उपवास वगैरे करणं फारसं झेपत नाही किंवा आपल्या बाळाच्या दृष्टीने ते हिताचंही कधी कधी ठरत नाही. त्यामुळे अशा काळामध्ये आपल्या फक्त बाळाचा विचार करायचा आहे, उपवास नाही केला तरीही चालेल. या व्यतिरिक्त ज्यांना काही आजार आहे, औषधपाणी चालू आहे आणि उपवास करणं शक्य नसेल तर त्यांनीही उपवास नाही केला तरीही चालेल. फक्त ज्यांना उपवास करणं सहज शक्य आहे त्यांनी मात्र आवर्जून उपवास करावा. पण ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी एक वेळेस उपवास नाही केला तरीही चालेल, पण काही गोष्टींच्या बाबतीत काळजी मात्र घ्यायचीच आहे. तर त्या कुठल्या गोष्टी आहे, तर सगळ्यात अगोदर उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला राहू काळामध्ये पूजा करायची नाही. आता या बाबतीत आपण मागेही देखील सांगितलेलं होतं. तर बघा, जो राहू काळ उद्याचा असणार आहे म्हणजे मंगळवारचा जो राहू काळ असणार आहे तो साधारणतः दुपारी तीन वाजता सुरू होत असून तो साडेचार वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे ह्या दीड तासामध्ये तुम्हाला चुकूनही पूजा करायची नाही, वडाच्या झाडाची पूजा करायची नाही. आता ह्या राहू काळामध्ये तुम्ही दुर्गा सप्तीच्या वग दुर्गा सप्तशतीच्या वगैरे सेवा नक्कीच करू शकतात, पण वडाच्या झाडाची पूजा ज्या शुभ मुहूर्तावर करायची आहे किंवा तोही शुभ मुहूर्त तुम्हाला पाळणं शक्य झालं नाही तर तुम्ही तीन वाजेच्या आत कधीही वडाच्या झाडाची पूजा करून घेऊ शकतात, पण राहू काळात चुकूनही करू नका. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवास कधी सोडावा. तर बघा, उपवास हा काही भागांमध्ये लगेचच वडाची पूजा करून आल्यानंतर सोडला जातो, तर काही ठिकाणी संध्याकाळी सोडला जातो आणि क्वचित एखाद ठिकाणी दुसऱ्या दिवशी देखील उपवास सोडला जातो. जसं तुमच्या भागात असेल तसं तुम्ही नक्कीच करू शकतात, पण हा उपवास सोडताना देखील आपल्याला काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे. तर ती कशा पद्धतीने, तर रात्री किंवा जेव्हा तुम्ही उपवास सोडणार असाल तेव्हा मसूर डाळ आपल्याला चुकूनही खायची नाही किंवा कांदा लसणाचा देखील तुम्हाला नियम पाळणं शक्य झालं तर तो देखील तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा. तर बघा, मसूर डाळ तर आपल्याला चुकून खायचंच नाही, पण कांदा लसणाचा जर तुम्ही स्वयंपाकात उद्याच्या दिवशी वापर नाही केला तर उत्तम ठरणार आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता मांसाहार वगैरे तर आपण सणावाराच्या दिवशी करतच नाही, पण क्वचित काही ठिकाणी जर केला जात असेल किंवा पुरुष जर बाहेर जाऊन खात असेल तर हे देखील चुकीचं आहे. कारण तुमची पत्नी तुमच्यासाठी उपवास तापास करत असेल आणि तुम्ही जाऊन मांसाहार करत असाल तर हे काही बरोबर नाही, म्हणून हा देखील एक नियम आपल्याला पाळायचा आहे. या व्यतिरिक्त उपवास सोडताना काय खावं, तर तुम्ही जे काही गोडधोड बनवत असाल, आता आंब्याचा रस काही ठिकाणी बनवला जातो, पुरणपोळी बनवली जाते किंवा शिरा वगैरे असं काहीतरी गोडाचं बनवलं जातं. जसं तुम्हाला शक्य असेल किंवा जसं तुम्हाला झेपणार असेल तसं तुम्ही बनवू शकतात. फक्त त्यामध्ये मात्र मसूर डाळ वापरायचीच नाही आणि कांदा लसूण जर तुम्हाला वर्ज्य करता आला तर तो तुम्ही वर्ज्य करू शकतात. त्यानंतर बघा, आता उपवास सोडताना आपल्याला काय खायचं आहे हे आपण जाणून घेतलं, काय खायचं नाही हे देखील जाणून घेतलं. पण आता आपला जो दिवसभर उपवास असणार आहे किंवा वडाची झाडाची पूजा करेपर्यंत जो काही तुमचा उपवास असणार आहे तेव्हा काय खायचं, तर हे बघा, काही ठिकाणी निर्जल उपवास केला जातो, म्हणजे अन्न पाणी काहीही घेतलं जात नाही वडाची पूजा करेपर्यंत. पण काही ठिकाणी उपवासाचे पदार्थ जसं की वेपर्स वगैरे आहे किंवा मग खिचडी आहे हे खाल्लं जातं. जर तुम्हाला उपवास झेपत नसेल तर नक्कीच तुम्ही ते पदार्थ खाऊ शकतात, हरकत नाही. पण काही जण फलाहार घेतात आणि फलाहार घेणं ही चुकीचं नाही, पण उपवासाच्या दिवशी काही जण फक्त फळं खातात, दूध पितात, तर तेही उत्तमच आहे. पण फळं खाताना देखील आपल्याला दोन फळं चुकूनही खायची नाही. त्यातलं पहिलं फळ म्हणजे जांभूळ आणि दुसरं म्हणजे चिंच. आता जांभळाचा सीझन असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला जांभळं पाहायला मिळतात. काहींना जांभळं अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे ते जांभळं चुकून खातात. पण जांभूळ आणि चिंच हे दोनही फळं वटपौर्णिमेलाच काय पण कुठल्याच उपवासाला चालत नाही हे लक्षात घ्या, कारण ते उलटे असतात म्हणून ते चालत नाही. तर हा एक नियम आपल्याला फळं खाण्याच्या बाबतीतला पाळायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही दुसरी फळं खाऊ शकतात. त्यानंतरची जी पुढची गोष्ट आहे किंवा पुढचा जो महत्त्वाचा नियम आहे तो असा की उद्याच्या दिवशी चुकूनही भांडण तंटा करू नये. आता सहसा पती पत्नीमध्ये छोटे मोठे वाद हे होतच असतात आणि प्रत्येक पती पत्नीमध्ये हे होतच असतात, पण उद्याच्या दिवशी खास पती पत्नीचा सण मानला जातो, त्यामुळे चुकूनही उद्या आपल्याला वाद करायचा नाही. काही ठिकाणी स्वतःहून आपल्याला शांतता घ्यायची आहे, कारण उद्याचा जो सण आहे तो खास आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या संसाराच्या सुखासाठी आहे. आणि या दिवशी जर आपलं मानसिक स्वास्थ्य बरोबर नसेल किंवा आपला मूड खराब असेल आणि आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येत असतील तर आपला उपवास करून काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे मन जितकं शुद्ध ठेवता येणार आहे तितकं ठेवायचं आहे आणि आपला जो काही पती पत्नीचा संबंध आहे तो देखील जितका चांगल्या पद्धतीने ठेवता येणार आहे तितका ठेवायचा आहे. त्यामुळे हा देखील एक नियम पाळायचा आहे. नाही तर बऱ्याचदा आपण उपवास तापास करतो आणि इकडे भांडणही होतात, तर मग ते कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी तरी तुम्हाला हा नियम पाळायचाच आहे. आता बघायला गेलं तर रोजच हा नियम पाळायला हवा, पण छोट्या छोट्या गोष्टींमुळे वादविवाद होऊ शकतात, पण काही खास तिथींना जर आपण त्या नियमाचं उल्लंघन केलं तर त्याचा नकारात्मक प्रभाव हा आपल्यावरच पडत असतो. तर त्यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता उ-, उद्याच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याला महत्त्व आहे हे अगदी प्रत्येकालाच ठाऊक आहे. पण काही ठिकाणी काय केलं जातं की फक्त वडाच्या झाडाची फांदी तोडून आणली जाते आणि त्या फांदीची पूजा केली जाते. तर हे अतिशय चुकीचं आहे. जर तुम्ही फांदीची पूजा करत असाल तर त्याचं फळ तर तुम्हाला प्राप्त होणारच नाही. तुम्ही जी काही सेवा करत आहात किंवा जी काही पूजा अर्चा करत आहात ती देखील तुमची निष्फळ ठरणार आहे. त्यामुळे ही चूक चुकूनही करू नका. तुम्हाला जर वडाच्या झाडाची पूजा करणं शक्य होत नसेल तर भलेही तुम्ही करू नका, तुम्ही उपवास करा, घरात काहीतरी सेवा करा, पण फांदी तोडून जर तुम्ही उपवास करत असाल तर कुठेतरी वडाच्या झाडाचाही तो अपमान आहे. त्यामुळे हा एक नियम तुम्हाला पाळायचा आहे. किंवा काही जणांकडे छोटंसं देखील, अ, कुंडीमध्ये वडाचं झाड लावलेलं असतं. अ, आता बोनसाईच्या स्वरूपातलं ते झाड असतं, त्याला फार वाढ नसते, त्या झाडाची जरी तुम्ही पूजा केली तरीही चालणार आहे, पण फांदीची मात्र तुम्ही पूजा करू नका. या व्यतिरिक्त गर्भवती स्त्रियांना वडाच्या झाडापर्यंत जाणं शक्य नसेल तर त्यांनी पूजा नाही केली तरीही चालणार आहे. त्यानंतरचा पुढचा जो नियम आहे तो असा की आपण वडाच्या झाडाची पूजा करणार आहोत आणि त्याला जे सूत, जो दोरा गुंडाळणार आहोत तो परत आणायचा नाही, तो तिथेच आपल्याला सोडून यायचा आहे. आता बऱ्याच जणांना हा नियम माहीत आहे. आता ज्या महिला वर्षानुवर्षे पूजा करत आलेल्या आहे त्यांना ठाऊक आहे, पण एखादी नवीन नवरी असेल किंवा नुकतंच लग्न झालेलं असेल आणि तिला सांगणारं कोणी नसेल तर नक्कीच तिच्यासाठी, अ, ही जी काही माहिती आहे ती महत्त्वाची ठरू शकते. त्यामुळे तो दोरा तुम्हाला परत आणायचा नाही, तिथेच तुम्हाला गुंडाळून घरी यायचा आहे. त्यानंतर केस धुण्याच्या बाबतीत देखील प्रश्न पडतो की सण आहे, उपवास आहे, मग केस धुतलेच पाहिजे. तर हे बघा, अ, बऱ्याचदा जेव्हा आपला उपवास असतो त्या दिवशी केस धुतले जात नाही, कारण जेव्हा आपण उपवासाच्या दिवशी डोक्यावरून पाणी घेतो तेव्हा आपला जो चंद्र आहे तो कमजोर होत असतो आणि त्यामुळे कुठेतरी चंद्रबळ कमी पडत असतं. जेव्हा चंद्रबळ कमी पडतं तेव्हा आपलं मानसिक स्वास्थ्य बिघडू लागतं. त्यामुळे जेव्हा आपला उपवास असतो त्या दिवशी चुकूनही केस धुवू नये. पण बऱ्याचदा असं होतं की महिलेचा मासिक धर्म असतो किंवा सुतक असतं आणि मग तोच नेमका सुतक फिटण्याचा दिवस येतो आणि, अ, तुम्हाला आता वडाची पूजाही करायची आहे, मासिक धर्माचा पाचवा दिवसही आहे, त्यामुळे डोक्यावरून पाणी घेणं खूप गरजेचं आहे. तर मग अशा वेळेस काय करायचं, तर जेव्हा तुम्ही डोक्यावरून पाणी घेणार आहात तेव्हा त्या पाण्यामध्ये कच्चं दूध, एक चमचा कच्चं दूध टाकायचं आहे आणि मग ते डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. दुधाने जेव्हा आपण डोक्यावरून पाणी घेतो तेव्हा आपल्याला, अ, चंद्रापासून काहीही धोका निर्माण होत नाही किंवा जे चंद्रबळ कमजोर होत असतं ते कमजोर होत नाही. त्यामुळे हा एक नियम केस धुताना तुम्हाला पाळायचा आहे. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी वटपौर्णिमेसंबंधी तुम्हाला काय करू नये या बाबतीत दहा ते बारा गोष्टी सांगितलेल्या आहे, ज्या प्रत्येक, अ, महिलेसाठी उपयुक्तच ठरणार आहे. त्यामुळे जेवढं पालन करता येणार आहे तेवढं तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.